महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. अशातच छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि दोन्ही गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. छत्रपती संभाजीनगरमधून महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे तर महायुतीकडून मुख्यमंत्री शिंदे गटाकडून मंत्री संदीपान भुमरे निवडणूक लढवत आहेत. या दोन्ही उमेदवारांची रॅली क्रांती चौकामध्ये आली असता दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यानंतर दोन्ही गटामध्ये चांगलाच राडा झाला. दरम्यान यामध्ये मनसे सैनिकांचाही समावेश होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे. यातच राज यांनी काल पुण्यातील महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचार सभा घेतली होती, तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या रॅलीतही मनसे सैनिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी मनसे सैनिकांनी उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराविरोधात घोषणाबाजी केली असता ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनीही मनसे आणि दोनशे उठ दुपारी घे सुपारी अशा घोषणा दिल्या. यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. यावेळी अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे आणि महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेही उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी देव राजाडे, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.